इथं बसलेल्या मायमावल्या तुमच्या डोळ्यात पाणी येईल, रडाल. अनिकेत दादा, आई काय असते सांगू का? आई मायेचा सागर, समृद्धाची घागर, चैतन्याचा जागर. आई भाजीतलं मीठ, आई हक्काचं व्यासपीठ. आई ती आई असते, नसते सांभाळणारी दाई. दाई म्हणजे नोकरीन बाई. असल्यावर कळत नाही, नसल्यावर मिळत नाही. आई थंडगार वारा, आई मायेचा उबारा, आई जीवनातलं पहिलं व्यासपीठ, आई दुधावरची साय, आई लंगड्याचा पाय, आई वासराची गाय. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. ईश्वराचं वास्तव्य जिच्यामध्ये सज्जन आहो तिला आई म्हणतात. पण आई वेड्यासारखं प्रेम करते. ज्यावेळेस पस्तीस चाळीस वर्षाची मुलगी तुमच्या वयातली आली ना आई भेटण्याकरता ताई, तर ती माहेरातली माय त्या मुलीची पिशवी रिकामी देत नाही हो, नाही देत. तुमच्या डोळ्यात पाणी येईल, ऐका रडाल. आई कधी पिशवी रिकामी देत नाही दादा. आई काय म्हणते माहिती आहे का? ए बाई लोणचं आहे लोणचं, पिशवीत घालते मुलीच्या. ए बाई आ लोणचं घेऊन जाय तुझ्या लेकरा बाळाला कामी येईल. ए बाई डाळ आहे डाळ घेऊन जाय, मुलीच्या पिशवीत डाळ टाकते, लोणचं टाकते, मटकी टाकते. ए बाई शेवग्याच्या शेंगा आहेत घेऊन जाय तुझ्या लेकरा बाळाला. वांगे बटाटे द्यायची नाही वस्तू, पण माय पिशवीत घालते. लय वेड्यासारखं. एवढा समाज या ठिकाणी कीर्तन करता उपस्थित आहे. सगळ्यांना माझे हात जोडून पोट तिडकीना विनंती आहे, दारू पिऊ नका, व्यसन करू नका. यूट्यूबला माझा व्हिडिओ आहे, दारुड्याची बायको संसार कसा करते. तो व्हिडिओ जर तुम्ही ऐकला तर डसा हंबरडा फोडाल मायांनो, रडाल तुम्ही. एवढा समाज या ठिकाणी उपस्थित आहे, हात जोडून पोट तिडकीना माझी विनंती आहे, दारू पिऊ नका, दारू ही वाईट आहे. दारू सोडा आणि संसार जोडा. दारूने तीन प्रकारची हानी आहे. पहिली हानी आर्थिक हानी, दुसरी सामाजिक हानी आणि तिसरी कौटुंबिक हानी. आर्थिक हानी, खिशामध्ये पैसा राहत नाही. सामाजिक हानी, समाजामध्ये कोण विचारत नाही. आणि कौटुंबिक हानी, घरामध्ये कवडीची किंमत कोण देत नाही. आणि दारूने या शरीराचं म्हातारे झालं. या कवात परिवाराच्या वतीने मी सगळ्यांना जाहीर आव्हान करतो, हात जोडून पोट तिडकीना तळमळीनं सांगतो, निर्व्यसनी स्वच्छ जीवन जगा. जास्त दिवस कसं जगता येईल हे पहा. सकाळी लवकर उठा, योगासनं करा, व्यायाम करा, शतपावली करा, वेळेची वेळेवर जेवण करा, वेळेची वेळ पाणी पेत जा. पण हे एकदा गेलं ना पुन्हा भेटणार नाही राजा. फार अमोल अनमोल किमतीची संपत्ती शरीर म्हणजे जपा याला. काही काही लोकांच्या दारू पिऊ पिऊ शरीराच्या चाळण्या झाल्या, चाळण्या, लिव्हर खराब झाले, कॅन्सर झाले लोकांना व्यसनाने. पण एवढा समाज बसला, हात जोडून माझी पोट तिडकीनं विनंती आहे, दारू पिऊ नका. काही माणसं म्हणतील महाराज तुम्हाला काय करायचं, तुमच्या पैशाची पितो का?
म्हणतील असे मला, पण हात जोडून पोट तिडकीनं विनंती, माझ्या पैशाची तुम्ही दारू पित नाही, पण एवढा समाज बसलाय यांचा विचार करा जरा. घरातल्या छोट छोट्या लेकरा बाळाचा विचार करा. दारू पिण्याच्या आधी छोटी मुलगी आहे घरामध्ये, छोटा मुलगा आहे, शाळेमध्ये जातात, दीदी शाळेत जाते, लेकरं शाळेत जातात, तुमच्या आशेवर पप्पा बाहेर गेलेत, पप्पा येतील, खायला काहीतरी घेऊन येतील घरी, तळमळ करते. म्हणून माझी विनंती आहे, दारू पेली लिव्हर फुटेल, गुटखा खाल्ला तोंड फुटेल, पण इथं कीर्तनाला समोर येऊन जर बसला ना आयुष्याचं बंधन तुटेल. निर्व्यसनी जीवन जगा, दारू पिऊ नका, दारू ही वाईट आहे. बऱ्याच लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले आई दारूने, म्हणून पिऊ नका दारू. मी जालन्याचा आहे. जालना, बीड, परभणी, लातूर, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, मराठवाड्याचा जर सर्वे केला तर माऊली नववी, दहावी, अकरावी, बारावीची मुलं दारू पितात. वैष्णव किर्तनकार यूट्यूबच्या माध्यमातून सगळ्यांना जाहीर आव्हान करतो, दारू पिऊ नका, दारू ही वाईट आहे. निर्व्यसनी स्वच्छ जीवन जगा आणि दोन जन्म देणाऱ्या मायबापाची सेवा करा. आज एका बापाच्या संबंधाने मी या ठिकाणी उभा आहे. बाप काय असतो? बाप म्हणजे जगण्याचं माप असतो. बाप म्हणजे पाठीवरची थाप असतो. किती रागवला तर त्याची माया अमाप असते. तो बाप असतो. बाप म्हणजे बाप म्हणजे ध्येयाकडे नेणारी शिडी असते. बाप म्हणजे संकटातून पार करणारी होडी असते. किती तिखट बोलला तर आयुष्यभर त्याची गोडी असते. तो बाप असतो. बाप शिस्तबद्ध धाक असतो. बाप आयुष्याच्या समुद्र मध्ये दीपस्तंभाचा झाक असतो. बाप तो बाप असतो गड्या. आयुष्यभर हाडाचे काढ केले, रक्ताचं पाणी केलं, नेत्राचा दिवा केला, हाताचा पाळणा केला, उभा आयुष्य तुमच्या आमच्याकरता खर्च केले त्या बापाने. म्हणून माझी विनंती आहे, एवढा समाज बसलाय, हात जोडून पोट तिडकीना विनंती, मायबाप जन्म देणाऱ्या मायबापाची सेवा करा. एका बापाच्या संबंधाने उभा आहे, दोन मुलं आणि एक मुलगी आहे. आज त्यांना विचारा बापाची किंमत काय. पाच वर्ष झाले बाप दिसत नाही. बाप असल्यावर फार मोठा अंधार असतो. पूर्वेचा सूर्य पश्चिमेला गेल्यानंतर बाप नावाचा सूर्य जर घरी आला नाही, त्या घरावर पडणारा अंधार, असे किती बल्ब लावा, किती कांड्या लावा, किती मरकुरी दिवे लावा, तो भरून निघणार नाही. तो बाप गेल्याचा अंधार असतो, हे लक्षात ठेवा.
बाप, अरे ज्याला हात नाही त्याला विचारा हाताचं दुःख काय, ज्याला पाय नाही त्याला विचारा पायाचं दुःख काय, ज्याला डोळे नाही त्याला विचारा डोळ्याचं दुःख काय. आणि ज्याच्या जीवनात आई निघून गेली आणि ज्याच्या जीवनात बाप निघून गेला त्यांना विचारा आई बापाचं दुःख काय. तुम्ही रडाल सगळे, तुमच्या सगळ्याच्या डोळ्यामध्ये पाणी येईल माऊली. आई बाप आकाशाच्या उंचीचे असतात. आई घराचं मंगल आहे तर बाप घराचं अस्तित्व असतं. आज मुलीला विचारा बापाने किती जीव लावला, दोन्ही मुलाला विचारा बापाने किती जीव लावला, आयुष्यभर कष्ट केले, चांगलं शिक्षण दिलं, त्यांना त्यांच्या पायावरती उभा केलं, यश पदरामध्ये प्राप्त झालं. पण हे यश पाहण्याकरता बाप राहिला नाही हो. बाप फार आकाशाच्या उंचीचा आहे, बाप फार मोठा आहे. ऐका, आई का कमी नाही. साने गुरुजींनी श्यामची आई सांगितली, श्यामची आई. आई इथं बसलेल्या मायमावल्या तुमच्या डोळ्यात पाणी येईल, रडाल. अनिकेत दादा, आई काय असते सांगू का? आई मायेचा सागर, समृद्धाची घागर, चैतन्याचा जागर. आई भाजीतलं मीठ, आई हक्काचं व्यासपीठ. आई ती आई असते, नसते सांभाळणारी दाई. दाई म्हणजे नोकरीन बाई. असल्यावर कळत नाही, नसल्यावर मिळत नाही. आई थंडगार वारा, आई मायेचा उबारा, आई जीवनातलं पहिलं व्यासपीठ, आई दुधावरची साय, आई लंगड्याचा पाय, आई वासराची गाय. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. ईश्वराचं वास्तव्य जिच्यामध्ये सज्जन आहो तिला आई म्हणतात. अरे स्वामी तिन्ही जगाचा आहे, पण स्वर्ग मृत्यू पाताळ तिन्ही लोकाचा स्वामी आहे, पण आई विना तो भिकारी आहे, माऊली भिकारी आहे. आई इथं बसलेल्या आई यांना विचारा, ज्यांची आई ह्या जगात नाही आणि ज्यांचा बाप ह्या जगात नाही त्यांना विचारा आई बापाची किंमत काय. डसडसा रडाल, हंबरडा फोडाल. माईबाप काय असतं सांगू का? दिवाळीच्या सणाच्या दिवशी आई जर तुम्ही गेलात आणि माहेरात मायबाप जिवंत नसेल ना, त्या ठिकाणी पाहुणे म्हणून दाराच्या समोर उभं व्हावं लागतं. भाऊ भाऊजाई प्रेम करतात, पण आई वडील हे काहीतरी वेगळे असतात, आगळे असतात, फार प्रेम करत असतात. एखादी माय माऊली दिवाळीच्या सणाला गेली तर ती आई किती प्रेम करते, गालावून असा हात फिरते, फार दिवसासनं आलीस माझी बाई, खुशालेस ना बाई, लेकर बाळ खुशालेस का बाई, गालावून हात फिरवते. म्हातारी थकली, साठ पासष्ट वर्षाची आई आहे, पांढरे केस झाले, हातामध्ये काठी आहे, थकली, निचेष्टित आहे, डोळ्याच्या खाचाड्या झाल्या, सुरकुत्या ओळ्या, पण आई वेड्यासारखं प्रेम करते. ज्यावेळेस पस्तीस चाळीस वर्षाची मुलगी तुमच्या वयातली आली ना आई भेटण्याकरता ताई, तर ती माहेरातली माय त्या मुलीची पिशवी रिकामी देत नाही हो.
नाही देत, तुमच्या डोळ्यात पाणी येईल, ऐका रडाल. आई कधी पिशवी रिकामी देत नाही दादा. आई काय म्हणते माहिती आहे का? ए बाई लोणचं आहे लोणचं, पिशवीत घालते मुलीच्या. ए बाई आ लोणचं घेऊन जाय, तुझ्या लेकरा बाळाला कामी येईल. ए बाई डाळ आहे डाळ घेऊन जाय, मुलीच्या पिशवीत डाळ टाकते, लोणचं टाकते, मटकी टाकते. ए बाई शेवग्याच्या शेंगा आहेत घेऊन जाय तुझ्या लेकरा बाळाला. वांगे बटाटे द्यायची नाही वस्तू, पण माय पिशवीत घालते, लय वेड्यासारखं प्रेम करते. ए बाई चांगला तांदूळ आहे, बासमती तांदूळ आहे, इंद्रायणी तांदूळ आहे, घेऊन जाय तुझे लेकर बाळ खातील. फार प्रेम करत असते आई. ज्या दिवशी माहेरातली माय मरून गेली त्या दिवशी तुमच्या पिशवीत बदल झाल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात ठेवा गड्या. किती प्रेम करते माय. एखादी माय माऊली जर दिवाळीच्या सणाच्या दिवशी गेली, येताना दोन दोन तीन तीन पिशव्या सणाच्या दिवशी ज्यावेळेस माहेरून सासरी घेऊन चालली, गच्च भरली, तर समजायचं ह्या माय माऊलीची आई माहेरात जिवंत आहे आणि या माय माऊलीचा बाप माहेरामध्ये जिवंत आहे. आणि येताना जर पिशवी रिकामी आली तर समजायचं माहेरातले मायबाप मरून गेले. तुमच्या पिशवीत बदल झाल्याशिवाय राहणार नाही. ऐका दादा, फार प्रेम करत असतात आई वडील, हे व्यापकतेचे असतात. या कवात परिवाराच्या वतीने बोलतो, आज यांना विचारा बापाची किंमत काय. डसडसा डोळ्यात पाणी येईल, मुलगी रडेल, मुलंही डोळ्यात पाणी येईल. फार यश प्राप्त केलं, संपत्ती पैसा कमवला, पण हे वैभव पाहण्याकरता आज आमचा बाप राहिला नाही. ढसढसा डोळ्यात पाणी येईल. बाप फार प्रेम करतो. उभा आयुष्य बाप संसारामध्ये छोट छोट्या गोष्टीला कधी रडत नाही हो. पुरुषाची जात ही रडणारी नसती माऊली, लढणारी असते. पण रडतो तो तुमचा माझा बाप. बाप रडतो, बाप ढसढसा मरडा पडतो. बाप आयुष्यभर प्रेम करतो. बापाने दाढी करायचा साबण संपला, बापाचा क्रीम संपली म्हणून आंघोळीच्या साबणाने दाढी केली, पण मुलीला ब्युटी पार्लरमध्ये पैसे देणारा तुमचा माझा बाप असतो. मुलाला चांगल्या हेअर सलूनमध्ये पैसे देणारा तुमचा माझा बाप असतो. बाप फार प्रेम करत असतो, राब राब कष्ट करतो, हाडाचे काड करतो, रक्ताचं पाणी करतो, नेत्राचा दिवा करतो, हाताचा पाळणा करतो, उभा आयुष्य लेकरा बाळा करता खर्च करतो. बाप काय असतो सांगतो, ऐका ऐका. बाप नावाची चादर, अनिकेत दादा, बाप नावाची चादर एकदा आयुष्यातून निघून गेली ना, प्रत्येक सकाळ तुम्हाला जबाबदारीची जाणीव करू दे.
इथं एवढे बसलेत ना पालक बसलेत एवढे, हे सकाळी उठल्यानंतर मुलाला म्हणतात, ए बाळा लवकर उठत जा, नऊ वाजलेत, घड्याळामध्ये एवढे वेळ झोपत असतेत का? बाप टोमणे देतो मुलाला, माऊली बोलतो बाप. का बोलतो बाप, का टोमणे देतो? भजनी मंडळी ऐका, बापाला माहिती आहे मी माझ्या पोटापुरतं कमवलंय, पण यदा कदाचित कोरोनासारखा रोग आला आणि मी जर मरून गेलो ना, माझ्या मुलाने माझ्या मुलीने या समाजाच्या समोर भीक मागू नये म्हणून बाप बोलत असतो, हे लक्षात ठेवा गड्या. ज्यावेळेस सचिन तेंडुलकरला भारतरत्न पुरस्कार मिळाला, बाप काय सांगतो ऐका. त्या मीडियावाल्याने पत्रकाराने विचारलं, बोले सचिनजी एवढा मोठा पुरस्कार मिळाला, जगातील सगळ्यात मोठा आनंदाचा दिवस तुमच्या जीवनामध्ये आहे. ते माईकवाले असे मीडियावाले समोर माईक घेऊन आले, दोन शब्द बोला. सचिन तेंडुलकरच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. ते म्हणतात एवढा मोठा पुरस्कार मिळाला, पण मिळालेला पुरस्कार पाहण्याकरता माझा बाप रमेश तेंडुलकर असताना मला जगातील सगळ्यात मोठा आनंद झाला असता. यश प्राप्त केल्यावर बाप नसेल ना काही नसतं गड्या, कोण कोणाचं नसतं. भाऊ असतात सगळे, पण भाऊ ते भाऊ असतात, बाप तो बाप आणि आई ती आई असते, लक्षात ठेवा. किती प्रेम करतात तो आई बाप. शिवचरित्र अभ्यास करत होतो माऊली मी, अध्ययन करताना मला एक प्रसंग डोळ्याच्या समोर पाहायला मिळाला, वाचण्याकरता अभ्यासात गेला. ज्यावेळेस संभाजी महाराजांना कैद केलं, मुकरब खानाने वेढा घातल्या, तळ कोकणामध्ये संभाजी राजे होते. स्वतःच्या मेवण्याने दगेबाजी फटकेबाजी केली, शिर्केने सांगितलं, कवी कलश आणि त्यांना पकडलं आणि फडफडत फडत तुळापूरला वधस्तंभाला बांधलं. औरंगजेब तख्तावरून खाली आला आणि औरंगजेब बोलता झाला. बाप काय असतं सांगतो, साकडनाने संभाजी महाराजाला बांधलं, तख्ताहून खाली औरंगजेब आला आणि असा हात संभाजी महाराजाच्या अंगाला लावला. ढसढसा संभाजी महाराज रडत आहे. का रडताय? दुश्मनाने कैद केलं म्हणून रडत नाही, शत्रूने पकडलं म्हणून संभाजी महाराज रडत नाही. का रडताय? की आजच्या प्रसंगाला माझा बाप शिवछत्रपती जिवंत असते तर त्यांनी लाख अडचणीचा सामना करून या संकटातून मला सोडवलं असतं. बाप गेला, जीवनातला आधार निघून गेला. तुकोबाराय वर्णन करतात, बापकरी जोडी लेकोराची ओढी, आपुली कुरवंडी वाळूनिया, एकाएकी केला मिरासीचा धनी, कडिये वागुनी भार खांदी. तो बाप असतो. बापाचा सगळ्यात जास्त जीव मुलामध्ये असतो. हे मुलं आहेत ना, ज्यावेळेस एखाद्या महाराजाच्या संस्थेत ओळखीचे नसतेत महाराज, कोणीतरी सांगतं संस्था महाराजांची चांगली आहे, यांचा बाप एखाद्या महाराजाच्या संस्थेमध्ये पेटी ठेवतो.
एखादी रूम असते, खोली असते, खोलीमध्ये कोणी मुलं ओळखीचे नसतात, पेटी ठेवतात आणि बाप मुलाकडे पाहतो, डोळ्यामध्ये मोत्यासारखे अश्रू तरंगलेले असते त्या बापाच्या. पण बाप मुला देखत कधी रडत नाही माऊली. का? माझा मुलगा संस्थेमध्ये राहणार नाही. बाप कधी रडत नाही मुला देखत. बाप मुलाला म्हणतो, हे पैसे धर, चांगले राहा. डोळ्यामध्ये आसू आलेले असतात पण कधी प्रगट करत नाही बाप मुला देखत. महाराजांना सांगतो, मुलाकडे लक्ष राहून द्या, काळजी घ्या, अजून त्याला फारसं काही कळत नाही हो, लहान आहे, हुडे, लक्ष राहून द्या, वेळेवर जेवण, वेळेवर लक्ष राहून द्या, काळजी घ्या, वेळेवर सकाळी पकवाजाच्या अभ्यासाकरता उठत जा, वेळेवरती त्याला हरिपाठाकरता, काकड्याकरता, भजनाकरता उठत जा, बाप म्हणतो. आणि ज्या वेळेस यांचा बाप यांच्या देखत कधी रडत नाही, यांच्यापासून निघून जातो, बाहेर जातो, बस स्टँडच्या जवळ जातो, खिशातनं रुमाल काढतो आणि एकटा डोळे पुसत पुसत हंबरडा फोडून ढसढसा बाप रडतो. बाप फार प्रेम करत असतो. बाप विशेष जीव बापाचा मुलीमध्ये असतो. मुलगी बापाचं काळीज असते बरं का माऊली. मला एक मुलगी आहे. मी काल कीर्तनाला चाललो होतो ठाण्याला, तर माझी मुलगी मध्ये पप्पा नका जाऊ कीर्तनाला. मी म्हणलो तुला काय पाहिजे, मोबाईल पाहिजे ना, हा मोबाईल घे. ती काय म्हटली माहिती आहे का, पप्पा मला मोबाईल नको, मला तुम्ही पाहिजे. मुलगी लय प्रेम करते. ज्यांना मुलगी बघा ढसढसा रडाल तुम्ही, ज्यांना मुलगी त्यांना विचारा, कधी कामावून आलो, शेतातून दमवून आलो तर बायकोने लवकर पाणी दिलं नाही, पण मुलगी धावत धावत ग्लासमध्ये पाणी घेऊन आली, पप्पा दमलात पप्पा, पाणी प्या पप्पा, चहा देऊ का पप्पा. लय प्रेम करते मुलगी. तळ हाताच्या फोडाप्रमाणे बापांना सांभाळलं मुलीला. मुलीचा फार जीव असतो. कधी बाप दमलाय, राब राब कष्ट करून जमला तर मुलगी जवळ येते आणि बापाचे पाय दाबते, पप्पा तुम्हाला बीपीचा त्रास आहे पप्पा, शुगर आहे पप्पा, वेळेच्या वेळेवर गोळ्या खात जा. फार बापाची काळजी घेत असते मुलगी. बाप ढसढसा रडतो. मुलीचं लग्न जमलं त्या दिवशी पाहुणे मंडळी येतात, मुलगी पसंत होते. त्या दिवशी एक भाकर खाणारा बाप अर्धी भाकर खातो आज. का माहितीये का? माझ्या मुलीचं लग्न जमलंय आणि माझी मुलगी मला आता सोडून जाणार आहे, दुसऱ्याच्या घरी नांदायला जाणार आहे. ढसढसा बाप रडतो, उशी तोंडावर घेतो आणि एक धसगुरा ढोरासारखा बाप रडतो.
दुसऱ्यांदा बाप रडतो, मुलीचं लग्न जमलं त्या दिवशी. असा मंडप टाकलाय मंगल कार्यालयामध्ये, पाहुणे मंडळी सगळ्यांना फोन केला, कॉल केला, सगळे पाहुणे मंडळी, कार्यकर्ते, पुढारी मंडळी, राजकीय क्षेत्रातील, धार्मिक क्षेत्रातील सगळे मान्यवर आले, आशीर्वाद देण्याकरता आले. सुंदर असं लग्न लागलं. मग मंगल अष्टका झाल्या, ढोल ताशाचा आवाज घुमला आणि सूर्यास्ताची वेळ आणि ती मुलगी माहेर सोडून सासरी जाण्याची वेळ एक असते. त्या दिवशी किती मोठा दगडाच्या काळजाचा बाप असून द्या, ढसढसा हंबरडा फोडून रडल्याशिवाय राहत नाही मुलीच्या लग्नाच्या दिवशी. रडला का नाही तुमचा बाप? ढसढसा बाप रडतो. तुम्ही आम्ही रडतो यात नवल नव्हे. तुम्ही सुज्ञ तज्ञ माणसं आहात, हुशार मंडळी आहात. राजा सुद्धा मुली करता रडतो. सीताई साहेबाचं लग्न होतं, जनकपुरीचा जनक राजा हंबरडा फोडून ढसढसा रडतोय. कण्वासारखा ऋषी रडला शकुंतलेकरासारखा. या रयतेचा राजा शिवछत्रपती रडले सखूबाई करता. बाप मुली करता हंबरडा फोडून ढसढसा रडत असतो. अजून एक बोलू का? तुम्ही आम्ही रडतो यात नवल नव्हे, राजा रडतो यात नवल नव्हे, राक्षस सुद्धा मुली करता रडतोय. भागवतामध्ये दक्ष प्रजापतीला सोळा मुली होत्या. सतीने स्वतःच्या मनाने लग्न केलं, बापाला पसंत आणि कार्टीने स्वतःच्या मनाने लग्न केलं. ज्यावेळेस मुलगी चालली ना, बापाने दरवाजा लावून घेतला आणि बाप घराच्या आत रडतो आणि मुलगी दारामध्ये हंबरडा फोडून डसडसा रडते. सती म्हणते, बाबा दरवाजा उघडा ना. बाप म्हणतो, कार्टे तो तो मनाने लग्न केलं, पसंत नाही बापाला. बाप ढसढसा रडतोय, राक्षस बाप आहे तरी रडतोय मुली करता. काय बापाचं आणि मुलीचं प्रेम असतं गड्या. म्हणून माझी विनंती आहे, एवढ्या मुली बसल्या ताईनो, मी भाऊ या नात्याने सांगतो, बावीस वर्ष बापाने सांभाळलं आणि बावीस दिवस कॉलेजात जाऊन मुलगी एखाद्या मुलाच्या प्रेमात पडून ज्यावेळेस पळून जाते ना, त्यावेळेस पहारीने जमिनीमध्ये घाव घालावा तसा घाव त्या बापाच्या हृदयामध्ये घातला जातो आणि एकटा ढसढसा हंबरडा फोडून बाप रडतो. घरामध्ये एकटा रडतो, शेताच्या बांधावर जाऊन अंधारामध्ये हंबरडा फोडून ढसढसा बाप रडत असतो. काय केलं कार्टीने? पोलीस स्टेशनला बाप जातो, मिसिंगची कंप्लेंट देतो. ते साहेब लोक एवढं बोलतात, कळत नाही का? मुलीकडे लक्ष ठेवता येत नाही का? ढसढसा हंबरडा फोडून बाप रडतो. बापाच्या रडण्याने तिथली जागा ओली होती पोलीस स्टेशनच्या खुर्चीची समोरची. ढसढसा बाप रडतो, त्याला वाटतं काय अपराध केले मुलीला जन्म देऊन. म्हणून माझी विनंती आहे, या कवात परिवाराच्या वतीने मी कीर्तनाकरता एवढं लांबून आलोय, हात जोडून माझी विनंती आहे, दिदींनो ताईंनो, शाळेमध्ये जाता आलं जा, नाही तर जाऊ नका.
कॉलेजाला जाता आलं जा, नाही तर जाऊ नका. नोकरी जॉब पुणे मुंबईला बिझनेस करता आला करा, नाही तर करू नका. पण बसलेल्या बापाची मान ह्या समाजामध्ये खाली होईल असं कधी पाऊल टाकू नका. अरे हाडाचे काढ केले, रक्ताचं पाणी केलं, नेत्राचा दिवा, हाताचा पाळणा केला, तळ हाताच्या फोडाप्रमाणे मुलीचा सांभाळ केला. लय प्रेम करतो. ज्यांना ज्यांना मुलगी येते भाग्यवान माणसं आहेत. हा माझ्या खिशामध्ये पेन आहे माऊली, हा दहा रुपयाचा पेन आहे. मी जर बँकेत गेलो, मला कोणी पेन मागितला महाराज तर मी दोनदा विचार करतो परत देईल का नाही. मित्राने टू व्हीलरच्या फोर व्हीलरच्या गाडीची चाबी मागितली तर दोनदा विचार केला मी परत देईल, व्यवस्थित चालेल का नाही, हा व्यवस्थित गाडी नेईल का नाही. पण बसलेला बाप स्वतःचं काळीज काढून दुसऱ्याच्या हातामध्ये देणारा, आकाशाच्या उंचीचा कन्यादान करणारा तुमचा माझा बाप असतो, हे लक्षात ठेवा. म्हणून हे बापाचं आणि मुलीचं प्रेम असतं. या कवात परिवाराच्या वतीने मी या ठिकाणी उपस्थित आहे. सगळ्याला मनापासून धन्यवाद देतो. बंद करा. फार लांबचा प्रवास करून आलो, अधिक न बोलता या ठिकाणी वाणीला पूर्ण विराम देतोय. संध्याकाळी वाशिमला मला फार लांबचा प्रवास आहे, रजा घेतो, या ठिकाणी थांबतो. जे योग्य असेल माझ्या गुरुवाऱ्यांचं, जे अयोग्य असेल माझ्या बुद्धीचा दोष म्हणून क्षमा करा, माफ करा.